नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक किलो डाळीपासून अचूक प्रमाणातील उडीद डाळीचे पापड कसे करायचे ते बघू. पापडांसाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, म्हणजे तयार होणारे पापड छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. चला तर आपल्याला पापड तयार करण्यासाठी कोणतं साहित्य लागेल ते बघू. इथे आपण एक किलो उडीद डाळ घेतले. डाळ ही साफ निवडून आणि पाखडून घ्यायची, म्हणजे डाळीवरील असणारी पावडर ही निघून जाते. आपण इथे ही डाळ साफ करून घेतले. आता ही एका ताटात काढून घेऊ आणि दीड ते दोन तास उन्हामध्ये ठेवून देऊ. आणि इथे आपण ही डाळ उन्हात ठेवून घेऊ. नंतर आपण ही चक्कीत दळून घेऊ. आणि इथे आपण डाळ ही उन्हात सुकवून नंतर दळून घेतले. आता हे तयार पीठ व्यवस्थित चाळून घेऊ. तर ज्या भांड्यामध्ये पीठ व्यवस्थित मळता येईल अशा भांड्यात चाळून घेऊ. इथे आपण या भांड्यातच चाळून घेतोय. आणि इथे आपण सर्व पीठ हे व्यवस्थित चाळून घेतलंय. यातील थोडंसं पीठ आपण पापड लाटण्यासाठी काढून घेऊ. आता पीठ मळण्यासाठी लागणारं पाणी ते तयार करून घेऊ. तर इथे आपण हा मसाला तयार करून घेतलाय. हा मसाला कसा तयार केलाय तेही पुढे सांगते, पण त्या अगोदर आपण पापडांसाठी लागणारं पाणी तयार करून घेऊ. तर आपलं एक किलो डाळीचं पीठ आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर पाणी लागेल. तर इथे आपण अर्धा लिटर पाणी घेतलंय. इथे आपल्याकडे मेजरमेंट ग्लास आहे, त्याने हे पाणी पाचशे मिली इतकं घेतलंय. तर असा ग्लास असेल तर त्याने मोजून घ्यायचं, नाहीतर जे जे पण भांडं असेल त्यामध्ये अर्धा लिटर एवढं पाणी बसेल, त्याने आपण मोजून घेऊ शकतो. आता हे पाणी एका टोपात ओतून घेऊ. आता यामध्ये तयार मसाला तो टाकून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे भांडं आता गॅसवर ठेवून गॅस लावून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. इथे मसाला हा पाण्यात व्यवस्थित मिक्स झालाय. हा मसाला शंभर ग्रॅम इतका आहे. तर एक किलो पिठासाठी अर्धा लिटर पाणी आणि शंभर ग्रॅम एवढा पापड मसाला तयार करून घेतलाय. इथे मसाला हा पाण्यात व्यवस्थित मिक्स झालाय. आता या पाण्याला उकळी काढून घेऊ. तोपर्यंत आपण पापड मसाला कशा पद्धतीने तयार केलाय तो बघू. तर इथे आपण चाळीस ग्रॅम पापडखार घेतलाय, पस्तीस ग्रॅम मीठ, वीस ग्रॅम काळी मिरी आणि पंधरा ग्रॅम हिंग. तर हे सर्व मिळून शंभर ग्रॅम एवढं आहे. तर हा मसाला बनवण्यासाठी आपण जो पापडखार घेतलाय तो अगदी दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. आपण इथे मसाल्याचं साहित्य हे ग्रॅममध्ये घेतलंय, पण हेच साहित्य चमच्याने घ्यायचं झालं तर एक किलो पिठासाठी किती घ्यायचं, तर फक्त पापडांचा मसाला कसा करायचा हा व्हिडिओ यानंतर टाकेन, तर ते तुम्ही बघा, म्हणजे मेजरमेंटसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही आणि पापड हे छान तयार होतील. आणि इथे आपण पापडखार भाजून घेतलाय. आता हा थंड करून घेऊ. आणि हे काळी मिरी घेतलंय ते थोडंसं ओबडधोबड कुटून घेऊ, जास्त बारीक कुटायचं नाही.
आणि इथे आपण मिरी कुटून घेतलंय. मिरी कुटताना जास्त बारीक झालं असेल त्यामध्ये मिरीची पावडर होते आणि ही पावडर झाली असेल तर ती गाळणीतून गाळून घेऊ. तर हे बघा, ही अशी पावडर काढून घेऊ. याने काय होतं, आपल्या पापडामध्ये जास्त काळपटपणा येत नाही. इथे ही पावडर जास्त निघालेली नाही, पण जास्त कुटून घेतलं तर जास्त पावडर होईल आणि पापड हे काळपट होतील, त्यासाठी अशी पावडर काढून घ्यायची. इथे आपला पापडखार थंड झालाय, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये पस्तीस ग्रॅम इतकं मीठ घेतलंय, ते टाकून घेऊ आणि कुटून घेतलेलं काळी मिरी ते टाकू. आता हिंग घेतले ते टाकू आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. इथे आपण मिरी हे मोठं मोठंच कुटून घेतलंय, तर त्याने पापड हे फाटणार तर नाहीत असा प्रश्न पडतो. पण जेव्हा आपण मिरी हे पाण्यात टाकून पीठ मळून घेतो आणि रात्रभर मुरवत ठेवतो तेव्हा ते मिरी छान भिजून मऊ होतं आणि पीठ कुटताना ते व्यवस्थित तसं चपटं होतं. मग पापड लाटताना पापड हे अजिबात फाटत नाहीत, व्यवस्थित लाटले जातात आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालंय. हा मसाला आपला एक किलो डाळीच्या पिठासाठी तयार झालाय. तर संपूर्ण मेजरमेंटसह म्हणजेच चमच्याच्या मापाने कसं साहित्य घ्यायचं हे पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे जे पण recipe व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलीच recipe मिस होणार नाही. आणि इथे आपलं पापडांसाठी जे मसाला पाणी ठेवलेलं त्या पाण्याला छान उकळी आले, गॅस बंद करू आणि हे पाणी थंड करून घेऊ. आणि इथे हे पाणी थंड झालंय. आता हे पाणी या पिठामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊ. पाणी टाकताना एकदम टाकायचं नाही, तर थोडं थोडं टाकतच अंदाज घेऊनच पाणी टाकायचं, नाहीतर पाणी जास्त झालं तर पीठ एकदम मऊ होईल. तसं हे एक किलो पिठासाठी एकदम परफेक्ट पाणी आहे. पण जर का चक्कीतून एक किलोचं पीठ कमी आलं तर मग त्या तयार केलेलं पाणी हे जास्त होऊ शकतं. मी हे पीठ दळल्यानंतर मोजून घेतले आणि ते एक किलो बरोबर भरले, त्यामुळे एवढं पाणी बरोबर होईल. तर असं पाणी टाकून मिक्स करून घेतलंय. आता मोठे मोठे दोन गोळे तयार करून घेऊ. तर एक गोळा आपण तयार करून घेतलाय, बाजूला ठेवून घेऊ आणि असाच आपण दुसरा गोळा तयार करून घेऊ. आणि हे पीठ खूपच चिकट असतं, तर ते असं हाताला खूप चिकटतं, पण ते पटकन काढण्यासाठी काय करायचं तर थोडंसं कोरडं पीठ घेऊ, जे आपण लाटण्यासाठी काढून ठेवलंय त्यामधून असं घ्यायचं आणि हाताला चोळून चिकटलेलं पीठ पटकन निघतं. हे बघा किती पटकन निघतं. तर असं काढून घेतलंय आणि इथे आपण दुसरा गोळा सुद्धा छान तयार करून घेतलाय.
आता यावर थोडं थोडं तेल टाकून घेऊ आणि या गोळ्यांना सगळीकडून लावून घेऊया या पद्धतीने. तर हे बघा, पापडाचं पीठ हे असं एकदम घट्ट मळायचं, म्हणजे पापड खूपच छान होतात आणि पीठ छान मुरलं तर पापड सुद्धा वाढतात, कारण पीठ मुरून छान फुगतं. आता हे गोळे आपण एका स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळून ते टोपात झाकून ठेवू शकतो किंवा डब्यात ठेवून झाकण बंद करून ठेवायचे. आपण इथे एका डब्यातच ठेवून घेऊ. तर इथे आपण हा डब्बा घेतलाय, यामध्ये ठेवून घेऊ आणि झाकण बंद करून हे गोळे रात्रभर असेच ठेवून देऊ, म्हणजे ते छान मुरतील आणि पापड हे खूपच मस्त तयार होतील. आपण हे पीठ रात्री नऊ वाजता मळून ह्या डब्यात ठेवलं होतं आणि आता सकाळचे दहा वाजलेत. आता हे गोळे आपण मस्त मऊ होतील इथपर्यंत कुटून घेऊ. तर इथे आपण पाटा वरवंटा घेतलाय, यावर कुटून घेऊ. तर पाट्याला थोडंसं तेल लावून घेऊ किंवा असं गोळ्यांवर तेल लावून घेऊ आणि सगळीकडून छान कुटून एकजीव करून घेऊ. ह्या गोळ्याला आपल्याकडे पापडाच्या पिठाचा लोंढा असं बोलतात, तर हा लोंढा छान कुटून मऊ करून घेऊ. असं कुटून घेतलं की पीठ हे असं खेचून खेचून घ्यायचं, म्हणजे पापड खूप छान लाटले जातात. आणि असं खेचून घेतल्यावर पुन्हा हे कुटून घेऊ. तर असं थोडं थोडं तेल लावून छान पीठ कुटून घ्यायचं आणि इथे आपण पीठ मस्त कुटून घेतलंय. आता याचा लांब असा रोल करून घेऊ. इथे हा सांधा आहे तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा, म्हणजे तयार होणारी लाटी ही कुठूनही उघडत नाही, व्यवस्थित तयार होते. आता याचा छान रोल तयार करून घेऊ. इथे हा रोल जास्तच मोठा होईल तर मधून दोन भाग करून घेऊ आणि दोन रोल तयार होतील असं करून घेऊ. आता असे छान पाट्यावरच रोल तयार करून घेऊ. असं छान रोल तयार करून घेतल्यानंतर लाटण्या पाडून घेतल्या तर पापड हे एका साईजचे तयार होतात आणि एकसारखे पापड हे छान दिसतात. तर इथे आपण मस्त रोल तयार करून घेतलाय. या रोलची जाडी तुम्ही बघू शकता, एवढ्या जाडीचा बनवून घेतलाय. असाच आपण दुसरा सुद्धा बनवून घेऊ आणि दुसरा सुद्धा छान रोल तयार करून घेतलाय. आता याच्या एकसारख्या लाटण्या पाडून घेऊ. तर इथे आपण हा धागा घेतलाय, तर असा धागा घ्यायचा. आता या धाग्याला थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे धागा लाटण्यांना म्हणजेच धाग्याला पीठ चिकटणार नाही. आणि तो एका बाजूने पायाला अडकवून घ्यायचा आणि दुसरी बाजू आपल्या हातात ठेवायची. तर असं धाग्याने लाटण्या पाडून घ्यायच्या या पद्धतीने. असंच आपण सर्व लाटण्या पाडून घेऊ.
आणि इथे आपण ह्या लाटण्या पाडून घेतल्यात. आता यावर थोडंसं तेल टाकून व्यवस्थित लावून घेऊ, म्हणजे लाटण्या ह्या एकमेकांना चिकटणार नाहीत. आता ह्या झाकून ठेवायच्या आणि लाटणी लागेल तशी घेऊन पुन्हा झाकूनच ठेवायची, कारण ह्या लाटण्यांना हवा लागली तर त्या सुकतात आणि पापड नीट लाटला जात नाही. इथे आपला दुसरा लोंढा सुद्धा आहे, तो पण कुटून घेऊ आणि लाटण्या पाडून घेऊ. तर ह्या लाटण्या आपण ह्या डब्यात ठेवून घेऊ आणि झाकण बंद करू आणि दुसऱ्या लाटण्या सुद्धा पाडून घेऊ. आणि जशा लागतील तशा या भांड्यात आपण डब्यातून लाटण्या थोड्या थोड्या घेऊन लाटून घेऊ, म्हणजे शेवटच्या लाटणीपर्यंत ह्या व्यवस्थित राहतात. आता आपण पापड लाटून घेऊ. तर इथे आपण पोळपाट लाटणं घेतलंय आणि पापड लाटण्यासाठी जे पीठ ठेवलंय ते घेतलंय. आता ही लाटणी या पिठात घोळवून घेऊ आणि पापड लाटून घेऊ. पापड लाटताना तो पिठावर किंवा तेलावर सुद्धा लाटला जातो, पण तेलावर लाटलेला पापड हा जास्त दिवस झाल्यावर त्या पापडाला तेलाचा खवटपणा जाणवतो, वास येतो. तर शक्यतो पापड हा पिठावरच लाटून घ्यायचा. पण पीठ हे खूपच जास्त वापरायचं नाही, तर पहिल्यांदा जे आपण लाटणीला पीठ लावून घेतो तेवढ्याच पिठावर पापड व्यवस्थित लाटून घ्यायचा, म्हणजे पापडांना जास्त पीठ राहत नाही आणि पापड हे पांढरे पडत नाही. आणि जर का पापड पूर्ण लाटताना तो पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटायला लागलाच तरच पुन्हा पीठ ला घ्यायचं, नाहीतर जे आपण पहिलं लाटणीला पीठ घेतो त्यावरच लाटून घ्यायचं. आणि इथे आपला मस्त पापड लाटून तयार झालाय. आता हे सुकत टाकू किंवा उन्हात टाकला तर तो थोडासा सुकल्यानंतर लगेच पापड एकावर एक ठेवून घ्यायचे, म्हणजे ते सुकल्यावर वाकडे होत नाहीत, सरळच राहतात. असंच आपण दुसरा एक पापड लाटून घेऊ. इथे आपण प्लास्टिक टाकून घेतलंय, यावर हे पापड फॅनच्या हवेवर सुकून घेऊ. आणि हे पापड फॅनवर सुकून घेतले की नंतर उन्हात तासभर ठेवून सुकून घेऊ, म्हणजे पापड व्यवस्थित सुकून तयार होतात. आणि इथे आपण मस्त पापड लाटून घेतलेत आणि ते फॅनच्या हवेवर सुकलेत. आणि लाटताना बघा पापड असा उजेडात बघितल्यावर सर्व बाजूने एकसारखा दिसला पाहिजे, कुठेही जाड किंवा पातळ दिसायला नको. तर असा सर्व बाजूने एकसारखा लाटून घ्यायचा. आता हे पापड एकावर एक असे ठेवून घ्यायचे, म्हणजे ते जास्त सुकून वाकडे तिकडे होत नाहीत. आणि इथे आपण सर्व पापड लाटून घेतलेत. आता हे तासभर उन्हामध्ये सुकून घेऊ. तर हे आपण उन्हात ठेवून घेऊ.
आणि इथे आपले पापड व्यवस्थित तसे सुकलेत. खूप कडक सुकवायचे नाहीत, नाहीतर ते वाकडे तिकडे तर होतातच, पण हाताळताना मोडतात सुद्धा. आता हे पापड उन्हातून काढल्यानंतर प-, पंधरा मिनिट आपण असंच ठेवून देऊ आणि त्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवू किंवा फूड पॅकिंग बॅगमध्ये भरून नंतर हवाबंद डब्यात ठेवून दिले तर पापडांना काहीच होत नाही, एकदम व्यवस्थित राहतात जर का प्रमाण जास्त असेल तर. पण इथे आपले एक किलोचेच पापड आहेत तर आपण हे डायरेक्ट हवाबंद डब्यात ठेवून देऊ. आणि जेव्हा आपण जास्त प्रमाणात पापड बनवतो त्यावेळेस पापड हे कशा पद्धतीने साठवायचे ते सुद्धा आपण पुढे येणाऱ्या एका व्हिडिओच्या माध्यमातून बघू. म्हणजे साठवलेले पापड हे वर्ष दीड वर्ष राहिले तरी त्यांना काहीच होत नाही, एकदम व्यवस्थित राहतात. आता आपण हे पापड कसे झालेत ते बघू. तर इथे आपण भाजून पण बघू आणि तळून सुद्धा बघू. तर हे बघा, भाजून घेतलेला पापड आणि तळलेला पापड, पापड दोन्हीही खूपच छान झालेत, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर आपले पापड मस्त तयार झालेत. तर इथे आपले एक किलो डाळीच्या पिठाचे पापड एकशे तीस मीडियम आकाराचे पापड तयार झालेत. तर तुम्हाला ही पापड बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि या पद्धतीने पापड नक्की करा, खूपच छान होतात. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट recipe व्हिडिओमध्ये. धन्यवाद.